हॅलो फ्रेंड्स, आज आपण कैरीचं लोणचं बघणार आहोत. हे कैरीचं लोणचं थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी केलेलं आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने हे लोणचं जर बनवाल तर हे वर्ष काय 2-3 वर्ष नक्कीच टिकणार आहे. चला तर फ्रेंड्स, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, कैरी मिळण्याचा हा शेवटचा महिना आहे किंवा हे शेवटचा हंगाम आहे. तर आपण लोणच्याची कैरी बाजारात बघतोच, खूप ठिकाणी कैऱ्या मिळतात अगदी स्वस्त दरामध्ये. त्यामुळे तुम्हाला हव्या तेवढ्या किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही आणू शकता. तुमच्याकडे जर 1 किलो 2 किलो जेवढं लोणचं लागत असेल तेवढं तुम्ही कैरी आणायची आहे. आणि यावर्षी या पद्धतीने तुम्ही लोणचं करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर येथे मी 2 किलो कैरी आणलेली आहे. ही बदाम कैरी आहे, लोणच्याची कैरी आहे ही. तर ही खूप आंबट असते बघा, त्यामुळे लोणचं खूप चविष्ट बनतं. तरी कैरी मी 2-3 तास पाण्यामध्ये राहू दिलेली होती. त्यानंतर आपण ही कैरी स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे, कोरडी केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता याच्या फोडी मी करून घेत आहे. अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला, ते यंत्र येतं ना, ते यंत्रावर न करता मी माझ्या हाताने सुरीने इथं लोणच्याच्या फोडी दरवर्षी असंच करून घेते मी. कोळीच्या शेवटच्या टोकापर्यंत मी या फोडी करून घेते, जरा सुद्धा त्याला गर राहू देत नाही. कैरीची जी कोय आहे ती पूर्णपणे स्वच्छ होऊन जाते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या पूर्ण फोडी मिळतात विदाऊट कोय. तर तुम्ही जर यंत्राने कापून घेता तुम्हाला कोयसुद्धा त्यामध्ये कापून मिळते. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकतात. तर तुम्ही बघू शकता मी कसं शेवटपर्यंत ती फोड आहे ती कैरीची ती कापून घेत आहे. सगळा गर मी पूर्णपणे कोळीचा काढून घेतलेला आहे. मी तर एका एक्झिबिशनमध्ये ना कोळीचं देखील लोणचं बघितलेलं आहे. कोणतरी राजस्थानी माणूस होता विकणारा, त्याने कोळीचं देखील लोणचं आम्हाला दाखवलं होतं. तर फ्रेंड्स, आता ह्या लोणच्याच्या फोडी आपण टपातच करून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कधी चिनी मातीचं भांडं असेल जे लोणचं आपण करतो ते, त्यात देखील तुम्ही या कैरीच्या फोडी टाकून त्यामध्ये हळद वगैरे टाकून हे मुरवून देऊ शकतात. पण माझ्याकडे तर बरणी नसल्यामुळे मी किनी हा मोठा टपच घेतलेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे हळद घातलेली आहे आणि आता 2 चमचे मी इथे मीठ घालणार आहे. हे दोघं पण चिन्हच आपण टाकायचं आहे लोणचं करण्याच्या आधी. तर आता यामध्ये मी 2 चमचे मीठ देखील टाकलेलं आहे. फ्रेंड्स, तुम्ही म्हणाल की ही कुठली पद्धत आहे, तर फ्रेंड्स माझी एक मैत्रीण होती मारवाडी, तिनेच मला ही पद्धत शिकवलेली आहे. तिच्याकडे तर मेसचे डबे असल्यामुळे 10-10 किलोचं लोणचं दरवर्षी बनवायची, परंतु ते अजिबात खराब व्हायचं नाही. त्यामुळेच मी अनुभव घेतल्यामुळेच ही रेसिपी तुमच्यापुढे आणत आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता यामध्ये थोडंसं मीठ कमी पडत असल्यामुळे मी थोडंसं मीठ देखील घातलेलं आहे आणि हळद मीठ हे दोघं मस्तपैकी मिक्स केलेलं आहे. फोडींना सगळ्या बाजूने लागलेलं आहे. आता हळदीचा पिवळा धमक असा रंग या कैरीच्या फोडींना आलेला आहे. आता आपण यावरती झाकण टाकायचं आहे, ते म्हणजेच एक कपडा घ्यायचा आहे बघा, कॉटनचा कपडा. हा बारीक ओढणीचा घेतला तर उत्तमच आहे, कॉटनचा असेल तर फारच चांगलं. याला हवा लागली पाहिजे बघा, म्हणून असा कपडा घ्यायचा आहे. आणि तो या टपाला मी असं छानपैकी बांधून घेतलेला आहे. तुम्ही जर चिनी मातीची बरणी घेतली असेल तर बरणीवर देखील छोटासा रुमाल किंवा कपडा अंथरायचा आहे आणि त्याला गाठ मारायची आहे. आता हे असं आपण रात्रभर झाकून ठेवायचं आहे.
आता आपण सकाळी कैरीच्या फोडी बघण्याच्या आधी लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. तर लोणच्याच्या मसाल्याकरता बेसिक आपण साहित्य घेतलेले आहे. धणे, जिरे, मोहरीची डाळ म्हणजेच पिवळ्या रंगाची जी मोहरीची डाळ येते ना ती आपण इथे घेतलेली आहे. तुम्हाला जर साहित्याचं प्रमाण हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे, तुम्ही ते नक्की चेक करायचं आहे. तर इथे एक वाटीभर धणे घेतलेले आहे, अर्धी वाटीभर जिरं घेतलेलं आहे, 2 वाट्याभर आपण मोहरी घेतली आहे लोणच्याची आणि त्यानंतर आपण शोप घेतलेली आहे एक वाटीभर आणि त्यानंतर आपण 1 ते 1.5 चमचाभर आपण मेथीचे दाणे घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य आपण मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपण गॅस लावून घेतलेला आहे. मंद आचेवरती हे सगळं साहित्य भाजून घेत आहोत. एक एक साहित्य भाजण्यापेक्षा आणि बराच वेळ घालवण्यापेक्षा हे सगळं जिन्नस एकत्रच भाजून घ्यायचं. खूप छान खमंग असं भाजलं जातं. तर आता हे साहित्य जवळपास भाजण्यामध्ये आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी निशाणी. तर जरासं हे दाबून बघायचं आहे. धणे जर पटकन तुटले की समजायचं की खमंग आणि खुसखुशीत असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे साहित्य मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घेऊया. म्हणजे जरा बारीक पण नाही करायचे आणि खूप जाड पण नाही, मीडियममध्येच हे बारीक करायचे. म्हणजे लोणच्याला खार खूप छान येतो, जसं आपण पोळीसोबत ते खार खाऊ शकतो. बऱ्याच जणांना लोणच्याची फोड आवडते, काही जणांना लोणच्याचा खार आवडतो. तर 2 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे सगळं साहित्य मी दाखवत आहे. आता इथे मी तिखट घेतलेलं आहे, लाल काश्मीरी तिखट, यामुळे लोणच्याला कलर खूप छान येणार आहे बघा. तर इथे आपण अंदाजे एक वाटीभर घेतलेलं आहे, अगदी जी छोटी वाटी असते ना ती वाटीभर मी इथे तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण दुसरं तिखट घेतलं आहे, जे आपण भाजीसाठी वापरतो ना, जे थोडं तिखट असतं बघा चवीला, ते मी इथे वापरत आहे. आता इथे आपण 2 चमचे हळद घेतलेली आहे. हळद आपण याआधीच कैरी लावलेली असल्यामुळे हळद थोडी कमी घेतली तरी चालणार आहे. 2 चमचे हळद मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ देखील आपण कैऱ्यांना लावलेलं असल्यामुळे मीठ देखील बेतानेच घालायचं आहे. जर मीठ कमी झालं तर लोणच्याला बुरशी लागू शकते, म्हणून मीठसुद्धा बऱ्यापैकी टाकायचं आहे. आता इथे आपण चमचाभर हिंग घेतलेला आहे. हिंगाची चव तर खूप अप्रतिम लागते लोणच्यामध्ये. त्यानंतर आपण इथे अर्धा किलो तेल घेतलेलं आहे बघा. तेल गरम करायला ठेवून द्यायचं आहे. आता आपण ज्या कैरीला हळद आणि मीठ लावलेलं होतं त्या कैऱ्या आपण रात्रभर झाकून ठेवलेल्या होत्या, त्या आता बघूया की कशा झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की कैऱ्यांना खूप छान पाणी सुटलेलं आहे, म्हणजेच कैऱ्यांचं जे काही बॅक्टेरियाज आहे ते सगळे निघून गेलेले आहे आणि त्याचबरोबर कैऱ्यांचा जर आमखरपणा असेल तो देखील कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे ही पद्धत खूप छानच आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तर अशा प्रकारे यातले जे पाणी आहे ते निघून जायला पाहिजे, म्हणून तुम्ही ह्या कैऱ्यांच्या फोडी एका चाळणीवर देखील उपसून ठेवू शकतात किंवा अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन पूर्ण पाणी हे निथळून देऊन मग दुसऱ्या कढईमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये ह्या कैऱ्या काढून घ्यायच्या.
आता या सर्व कैऱ्यांच्या फोडी ह्या एका कढईमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खाली बघा, हे जे पाणी आहे ते मीठ आणि हळदीचं पाणी आहे. तुम्ही हे पाणी फेकून दिलं तरी चालेल, याचा काही उपयोग नाहीये. आता या कैऱ्यांच्या फोडी एका कॉटनच्या कपड्यावरती वाळत घालायच्या आहेत. तर फॅन खाली आपण 2 ते 3 तास वाळत घातला तरी चालणार आहे. आता या कैरीच्या फोडी अशा बारीक पसरवून घ्यायच्या, त्याला फॅन खाली वाळवायच्या. म्हणजे अशा कडक वाळल्याच पाहिजे असं काही नाही, 3 तासामध्ये जेवढ्या वाळतील तेवढ्या याला वाळवून घ्यायच्या आहे. त्याआधी आपण आता लोणच्याचा मसाला तयार करूया. तर मी तेल जे गरम ठेवलं होतं ना ते आता इथं तडका देऊया मसाल्याला. आता आपण हिंगाला प्रथम तडका देऊया, म्हणजे हिंगाचा जो सुगंध दरवळतो ना घरामध्ये तो अप्रतिम असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तेल जास्त गरम असलं की लगेच तिखटावर टाकू नये किंवा हळदीवर टाकू नये, कारण काय होतं की तिखट आणि हळद जळण्याची खूप शक्यता असते. त्यामुळेच आपण हळूहळू तेल हे सगळ्या पदार्थांवर टाकून घेणार आहोत आणि एका चमच्याने हलवत पण राहायचं आहे, म्हणजे असं मोकळं हलवलं की थोडीशी हवा लागून पटकन मसाला गार व्हायला मदत मिळते. लोणच्याचा मसाला तयार करताना किंवा त्यावर आपण तेलाची जी फोडणी घालतो गरम तेलाची, तेव्हा जो मसाल्याचा सुगंध दरवळतो ना तो अतिशय अप्रतिम असतो, त्याची तुलनाच नाही बघा कुठल्याच पदार्थाला. मला तर हा वास खूप आवडतो, त्यामुळे लोणचं घालतानाच खूप मजा येते. तुम्ही सुद्धा असं जर लोणचं घालत असाल तर तुमच्यासुद्धा आजूबाजूला नक्कीच तुमच्या लोणचं घालण्याचा सुगंध पसरत असेल. तर फ्रेंड्स, तुमचे छान छान अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. बाहेरून लोणचं आणून खाण्यापेक्षा जर आपण असं घरीच लोणचं करून खाल्लं तर ते खूप पौष्टिक देखील होतं. बाहेरच्या मार्केटच्या लोणच्यामध्ये अनेक प्रकारचे ॲसिड आणि केमिकल्स वापरलेले असतात किंवा मग लोणच्याला आंबटपणा येण्यासाठी काहीतरी ते नक्कीच वापरतात. तर फ्रेंड्स, आजपासून तुम्ही ठरवा की आपण घरीच लोणचं बनवूया. तर हा व्हिडिओ तुमच्या नक्कीच कामास येणार आहे. आता हे लोणच्याचा मसाला खूप छान कालवून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया, कारण की थोडं तेल मला कमी वाटत असल्यामुळे अजून थोडंसं वाटीभर तेल मी इथे गरम केलेलं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये मी टाकून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता तेलामुळे किती छान तरंग याला सुटलेला आहे आणि आता हे जवळपास गार होण्यात आलेलं आहे. आणि हा लोणच्याचा मसाला थंड होण्यासाठी याला फॅन खाली आपण ठेवून द्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल की यामधलं जे मसाला आहे बरोबर झाला आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्ही इथं टेस्ट बघायची आहे. जर मीठ कमी वाटत असेल तर पुन्हा तुम्ही यामध्ये मीठ वाढवू शकतात किंवा तिखट देखील वाढवू शकतात. ज्यांना सवय असेल, ज्यांचा हात बसलेला असेल, ज्यांचे प्रमाण फिक्स असतात त्यांना सगळं माहिती असतं. पण ज्या नव्याने करत असतील ना त्यांना मी ही टीप देते की टेस्ट बघून पुन्हा आपण आपले थोडंफार जिन्नस वाढवू शकतो. आता कैरीच्या फोडी मी एका डिशमध्ये घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवत आहे की बघा, कैऱ्या जर मी हातामध्ये घेतल्या आहेत तर कैऱ्या अजिबात ओल्या नाही आहेत, त्या मस्त की फॅनखाली वाळलेल्या आहेत. तर आता या कैऱ्या आपण लोणच्याच्या मसाल्यामध्ये टाकून घेत आहोत. तर फ्रेंड्स, मी जर व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि तुम्हाला जर काही मला सजेशन द्यायचे असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच देऊ शकतात किंवा चांगलं वाईट तुम्ही कमेंटद्वारे मला सगळं सांगू शकतात. तर फ्रेंड्स, आता आपण कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या मसाल्यामध्ये मस्त की मिक्स करून घ्यायच्या आहेत.
आणि लोणच्याला बुरशी येऊ नये म्हणून तुम्हाला काही टिप्स देत आहेत, ते म्हणजे मीठ व्यवस्थित टाकणे आणि दुसरं म्हणजे तेलसुद्धा बरोबर असणे. लोणच्याच्या वर म्हणजे फोडींच्या वर तेल राहायला पाहिजे, तरच आपलं लोणचं वर्षभर टिकणार आहे. बऱ्याचदा काय होतं की 5-6 महिन्यानंतर तेलसुद्धा कमी होऊन जातं, कारण की बरेच जण आपण रायतं वापरतो पोळीसोबत खायला, खिचडीसोबत खायला, तर मग तेल हे कमी होत जातं. मग त्यावेळेस काय करायचं की पुन्हा तेल गरम करायचं, ते थंड करायचं, लोणच्यावर टाकायचं. तेव्हा जे लोणचं तुम्ही 2-3 वर्षभर सहज वापरू शकतात. कारण तेल जर कमी झालं आणि काही फोडी उघड्या पडतात बघा, बिना तेलाच्या वर राहून जातात, तर त्या वरच्या भागाच्याच फोडींना बुरशी येते, खालच्या याला नाही येत. म्हणजे याचा अर्थ असा की तेल हे फोडींच्या वर पाहिजे. तर फ्रेंड्स, आता हे लोणचं मी छानपैकी कालवून घेतलेलं आहे, बरणीमध्ये सुद्धा भरून घेतलेलं आहे. अर्थात बरणी ही उन्हात मी वाळवून घेतलेली आहे. तर बघा हे तेल किती छान सुटलेलं आहे बघा लोणच्याला, मस्त की तेल वरती आलेलं आहे आणि फोडी खाली गेलेल्या आहेत. फक्त मी आता हा व्हिडिओ आहे तो फक्त दुसऱ्या दिवसाचा आहे, म्हणजे रात्रभरामध्ये तेल हे वर आलेले आणि फोडी ह्या खाली बसलेल्या आहेत, म्हणजे लोणचं मुरायला सुरुवात झालेली आहे. लोणचं टाकल्यानंतर त्याला कधीच झाकण लावायचं नाही, त्यावर फक्त कपडाच टाकायचा आहे. कपड्याने काय होतं की हवेशीर राहतं आणि लोणचं खराब होत नाही. असं जवळपास 3 ते 4 दिवस करायचं आणि त्यानंतर आपण झाकण लावू शकतो. आता मी पुन्हा यावर कपडा टाकून लोणचं हे झाकून ठेवणार आहे. आता बघा तुम्ही, हे जवळपास तुम्हाला 10 ते 12 दिवसांनी लोणचं दाखवत आहे. बघा तेल मस्तपैकी वरती आलेलं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण गावाला जातो, तिकडनं आल्यावर बघतो लोणचं खराब झालेलं असतं, कारण की आपलं घर पॅक असतं. मग त्यावेळेस काय करायचं की गावाला जाण्याच्या आधी थोडंसं तेल गरम करायचं, ते थंड करायचं आणि त्यावर टाकून द्यायचं. म्हणजे भरपूर तेलामध्ये हे लोणचं अजिबात खराब होत नाही. आणि दुसरं म्हणजे लोणच्याला अजिबात ओला हात लागू द्यायचा नाही किंवा ओला चमचा वापरायचा नाही, पाण्यापासून याला दूर ठेवायचं आणि हवेशीर ठेवायचं. म्हणजे काय होतं की लोणच्याला बुरशी देखील येत नाही, लोणचं टिकायला मदत होते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. आणि ह्या लहान लहान टिप्स तुम्हाला आवडल्या की नाही ते मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. याआधी देखील बऱ्याच प्रकारचे लोणच्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, ते तुम्ही नक्कीच बघा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.